तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यात गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टी सदृश्य पावसामुळं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. द्राक्ष, ऊस, सोयाबीन, उडीद, मक्का, भुईमूग, भाजीपाला आणि इतर फळपिकांचं खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक पूर्णपणे वाया गेलं असून अनेक शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती गंभीर बनली आहे. या गंभीर परिस्थितीत माजी खासदार संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांच्या न्यायासाठी ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की तातडीनं सरसकट पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी, तसंच त्यांच्या कर्जमाफीसाठी त्वरित पावलं उचलली जावीत. संजय काका पाटील यांनी मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी आज तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, नायब तहसीलदार प्रकाश बुरुंगले आणि इतर अधिकाऱ्यांशी चर्चा करून शेतकऱ्यांचे निवेदन दिलंय. तर युवा नेते प्रभाकर पाटील यांनी तासगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन प्रशासनास मार्गदर्शन केलंय. संजय काका पाटील म्हणाले, शेतकऱ्यांचा संघर्ष ही आपल्या समाजाची खरी ताकद आहे. त्यांच्या न्यायासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. पंचनामे पूर्ण होईपर्यंत आणि आर्थिक मदत मिळेपर्यंत शांत बसणार नाही. अतिवृष्टीमुळे शेतीला झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी गंभीर आर्थिक संकटात आहे आणि या आंदोलनातून प्रशासनास शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष देण्याची जबाबदारी अधोरेखित होते. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.